हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आता वाजले आहे 9:15 आणि ह्या 9:15 वाजता माझी सर्व टोटल कामं झालेली आहे, स्वयंपाकसहित सगळे, म्हणजे सकाळचं ते पानं वगैरे सगळं, म्हणजे अंगणाची पूर्ण ती साफसफाई करून ओट्यावर पाणी, इकडं सुद्धा आज पाणी मारलेलं आहे मी. आणि भाजीला मी केलेलं आहे माझ्या नेहमीप्रमाणे चपात्या आणि बटाट्याची भाजी. इकडं काल मी घरच्या घरी श्रीखंड बनवलं, दही होतं आणि म्हटलं आता ह्या दह्याचं करायचं काय, तर चला म्हटलं आता मी तसंही ते ताक पित नाही आहे, नुसती दहीच खाते, म्हणून मग मी म्हटलं की आता हे दह्याचं आहे ना तर आपण मोडू आणि पुन्हा नवीन बनवू. तर म्हटलं मग ह्या दह्याचं करायचं काय, म्हणून मग डोक्यात आलं की चला आपण श्रीखंड बनवूया. मग मी श्रीखंड बनवलं. अगदी बघा मस्तपैकी झालेलं आहे श्रीखंड आणि फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं. यावर मी वेलदोडे पण टाकले, वेलचीची पूड आणि हे जे आहेत ना बदाम वगैरे, साखर वगैरे सर्व टाकून मी फ्रीजरमध्ये तसंच ठेवलं होतं. आता फक्त हे मिक्स करायचं आहे. आणि आता मला काम आहे विशेष, म्हणजे इतक्या लवकर सगळं आवरावर येईल कशासाठी, तर आज मला ही ज्वारी उपसायची आहे आणि वाळत घालायची आहे. तर मी आकाच्या घरात जाऊन पहिलं जात आहे, पण त्या जातीला खुटा नाही आहे. मग आता म्हटलं की जाऊ दे, आता मिक्सरवरच काम पडणार आहे हे सगळं करायला, तर मग पटकन आवरावं आहे, म्हणजे जितक्या लवकर वाळेल तितक्या लवकर ते दळून घेता येईल. कारण आता उद्या किंवा परवा ज्वारीचे पापड बनवणार आहे मी, आणि त्यासाठी आता हे चला मी आता नळाखालीच हे सर्व घेऊन जाते आणि छानपैकी धुवून घरामध्ये मस्तपैकी असे पंख्याखाली वाळत घालते. केव्हाची लाईटची वाट पाहत होती आणि अखेरीस आली. आता मी हे नळा, आता हे जे ज्वारीचं मी भिजत घातलेलं आहे ना, आता हे 3 दिवस 3 रात्र ठेवलेले आहे आणि यांना आता छानपैकी धुवून इथं वाळत घालते. यामधलं सगळं जे पाणी आहे ते सर्व काढून घेते. चला, 3 दिवस आणि 3 रात्र असं ही ज्वारी भिजत घातलेली होती आणि प्रत्येक वेळेस सकाळी मी ज्यावेळेस उपसायची त्यावेळेस असा त्याच्यावर फेस यायचा. आणि मग आता हा फेस आणि त्याचा आंबूस वास हा थोडासा कमी व्हावा यासाठी मी रोज धुत होते 4-5 वेळा, आणि तेही अलद म्हणजे कसं नाजूक हाताने, कारण त्याच्यामध्ये चीक पण असतं. आता म्हटलं की आता हे आपण काय करायचं, हे चाळणीमध्ये काढून घेणार तर आहोच, पण वेचून वेचून घेऊ. आता तुमच्या इकडं काय म्हणतात ते मला माहिती नाही, पण ज्यावेळेस मी ज्वारी भिजत घातली होती त्यावेळेससुद्धा वेचून असं वेचून घेतलं होतं. ते कसं पाण्यामध्ये घालायचं आणि जे वरची वरची ज्वारी काढायची आणि खाली ते दगडं राहतात त्याला आम्ही वेचून असं म्हणतो. तर म्हटलं ज्यावेळेस भिजत घातली होती त्यावेळेस हे आपण केलं होतं आणि आता ज्यावेळेस आता आपण काढून उपसतो आहे आणि वाळत घालणार आहे तर त्यावेळेससुद्धा आपण काय करू, असं वेचून घेऊ. म्हणजे कसं जे दगडं वगैरे असतील ते दगडंसुद्धा खाली बसले जातील. तर आता माझे अखेरीस आता झाले. आता मी हे जे ज्वारीचे पापड आहे प्रथमच करत आहे, म्हणजे यापूर्वी मी केलेले नाही आहे आणि कसे होतील काय होतील हे आता मला त्याचा प्रश्न पडलेला आहे. तरी पण आता पाहून यूट्यूबमध्ये पाहून करूया असं ठरवलेलं आहे. आणि कसं आहे, आता ही खायची गोष्ट नाही आहे, ही आहे पापडाची गोष्ट. पापड म्हणजे हे वर्षभर राहणार आहे. जर खायची गोष्ट असती म्हणजे एखादा पदार्थ तो केल्यावरच संपला पण जातो, पण पापड जर चुकले तर मग एवढं फेकायचं म्हणजे खूपच मोठी गोष्ट वाटते की नाही. पण असं देवा चांगलं येऊ दे रे <laughs> एवढीच प्रार्थना. आता हे मी आता सगळं आता चाळणीमध्ये काढलेलं आहे आणि घरामध्ये फॅनखालीच वाळवून थोडं सुकलं का मिक्सरमध्ये वाटणार आहे. आता गिरणीमध्ये द्यायचं चाललं होतं, पण काका पण इथं नाही आहे आणि आका पण इथं नाही आहे. ते कालच गेलेले आहे बहिणीच्या घरी. आशा आली म्हणून मग तिथं आंबारसचा कार्यक्रम ठेवलेला आहे, म्हणजे आहे पाहुणे वगैरे जमले म्हणून. तर मग आता ते तसंही गिरणीमध्ये कुणी दळून देतं का नाही हा एक प्रश्न आहे. चला आता उचलते.
हे बघा अशा पद्धतीने आता हे सर्व जे पाणी आहे ना हे निथळून घेते आणि मग चांगलं कापडावर ठेवून देते.
चला आणलं आहे घरामध्ये, फॅन चालू केला आहे, तसंही भरपूर गरम होतं आहे, पत्रा इतका गरम झालेला आहे म्हणून सांगू ना. जसा फॅन चालू आहे ना तशी गरम हवा खाली फेकली जाते. आणि आता हे काय 1-2 तास फक्त मला वाळत घालायचं आहे, असं पंख्याखाली ठेवायचं आहे, तोपर्यंत मला खालीच बसावं लागणार आहे. <laughs> वरती तर काही जाता येणार नाही आहे, कारण मग काय एकदा वरती बसले तर मग वेळेचं भान पण राहणार नाही. आणि आता घ्यायला तर सुती कापड काय हे आपलं बेडशीट आहेच आहे, त्याच्यावर मी धान्य वगैरे सर्व काही जे आहे ते मी मस्त वाळत कधी पण असलं बाहेर घालतच असते, किंवा पापड वगैरे जे असेल ते पण याच्यावर मी टाकत असते आणि प्रत्येक वेळेस धुवून घेत असते. आता याच्यावर मस्त पातळपैकी टाकते असं, म्हणजे पटकन वाळून जाईन हे. एवढं पण आपल्याला खूप असं वाळवायचं नाही आहे कडकडीत असं, थोडंसं काही थोडंसं ओलसरपणा ठेवायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये. म्हणजे ओलसरपणा म्हणजे कसं की खूप ओले पण नाही आणि खूप कोरडे पण नाही, अशा पद्धतीने. गिरणीत जर द्यायचं ठरलं असतं तर पूर्ण कोरडे करावं लागले असते, म्हणजे उन्हातच मला वाळत घालावं लागले असते. पण आता हे मिक्सरमध्ये टाकायचे म्हटल्यानंतर
छान असं पसरून दिलेला आहे आणि वरती फॅन पण चालू आहे. आणि आता चला, अगदी अल्लद पद्धतीने त्याचा चीक पण असा निघतो, खूप अल्लद करावं लागतं ते. तसं याचे चीक नाही, पण हे वरचं जे आहेत ना, हा कोंडा आपल्याला काढायचा आहे आणि आतला गर गर घ्यायचा आहे. पण तरी पण असं पसरवलं ना तर हाताला ती तांब लागल्यासारखी लागते ती. तर आता हे पसरवते तोपर्यंत, आता हे थोडंसं वाळून देते आणि तोपर्यंत मग जेवण करून घेते. हे किती मस्त श्रीखंड झालेलं आहे अगदी. ते आधीच फेट हे करून घ्यायला लागत होतं. याच्यात साखर टाकली होती मी. अगदी घट्ट घट्ट झालेलं आहे. तर मी हे मिक्सरमधून काढलंच नाही, याच पद्धतीने केलेलं आहे. अगदी बांधून मी असंच याच्यामध्ये साखर आणि ते टाकलेलं होतं. चला घेते जेवण करून, मग बाकीचे मला आहे ना ते दळायलाच खूप वेळ लागणार आहे, पुन्हा चाळावं पण लागणार आहे.
जेवण झालं आणि थोडा वेळ म्हटलं बसावा, तर तेवढ्यातच गाडी आली. आणि हे जे आहे हा भुसा आपलं बरंच आता वर्षभर तसंच पडून होता. तर ते म्हणे की आम्ही वीट भट्टीसाठी घेऊन जातो, पण ज्यावेळेस त्यांनी ते उचकून पाहिलं तर ते म्हणे काड्या काड्या आहे, त्याच्यासाठी कुटी यंत्र आणावं लागेल आणि ते बारीक करून मग घेऊन जावं लागेल. आणि मग ते बसले असे सावलीलाच बराच वेळ आणि काका नाका पण नव्हते, त्याच्यामुळं मग मला पण काही बोलता येईना. तर मी म्हटलं ठीक आहे, तुमची मर्जी. उद्या ते म्हणे की मग उद्या दुसऱ्या दिवशी आम्ही कुटी यंत्र घेऊन येतो आणि मग हे जे आहे हे पुन्हा काय आहे हे पुन्हा बारीक करतो आणि मग हे घेऊन जातो.
कुठे मशीन कधी परवडन तुला?
मग
दाबन का ती गाडी?
मग गाडी दाबन, कुटी मशीन उलट बारीक होईल ती.
चला आता आपली ही छानपैकी अशी वाळून झालेली आहे. आता खूप कडक नाही करत मी, जवळजवळ 2 तास होऊन गेलेली आहे. आता यांना आहे ना दळून काढते मी, काय करणार आहे. चिपकत पण नाही अशी, छान आहे, थोडीशी ओलसर आहे. आणि यांना मिक्सरमध्ये अशी छान दळून घेते आता. आता हे पुरण यंत्राचं जी चाळणी आहेत ना त्या चाळणीने मी चाळून घेणार आहे आणि वर वर जे राहील तो कोंडा राहील, पण तरी पण त्याच्यामध्ये जर असलं ही ज्वारी तर ती सुद्धा ज्वारी मी काय करणार पुन्हा दळून घेणार आहे. पण पहिल्यांदा हे सर्व चाळून घेते छान असं योग्य पद्धतीने. आता हे राहिलेलं पुन्हा मी काय करते यामध्ये दळून घेते.
आणि बाकीची सुद्धा ज्वारी टाकून अशाच पद्धतीने या चाळणीमध्ये चाळून आता पूर्ण ही ज्वारी दळून घेणार आहे. दोनच भांडे राहिले होतं, अगदी थोडं, आणि मग मला इकडे यावं लागलं आकाकडं दळायला. तर झालं आहे दळून ह्या अशा पद्धतीने. तसंच थोडंसं चरबट चरबट लागते, कारण मी ह्या चाळणीतून चाळलेलं आहे. आणि आता हा बाहेर राहिलेला हा राहिला आहे कोंडा. आता ह्या काही कामाचा नाही आहे. मी बरंच दोनदा तीनदा दळून बघितलं होतं. तर आता हा कोंडा काही घ्यायचा नाही आपल्याला. आता हा एवढं आपलं पीठ झालेलं आहे. आता यांना छानपैकी असं मस्त झाकून ठेवणार आहे आणि पापड्या करायच्यात. आता बघू आता उद्याचं किंवा परवा. काका नाका काल गेले होते बहिणीच्या घरी आंबारस खायला.
काय भुसणं नेलं का?
उद्या ते ते कुठे आणणार आहे, कुठे आणणार आहे? धरा, बाजार आणायचं आहे का? बाजार आणायचं का? का बाजार आणायचं आहे का?
तुला आणायचं ना, तुला आणायचं ना भाजीपाला?
आणि मग आणा काय जे असेल ते, 2-4 आणा.
काय आणायचं तुला? दोन आणायचे भाजीपाला. दे रे तुझा मोबाईल धर.
नळाचा आणू का?
ये मध्ये ये.
नळाचं फिल्टर. तुम्ही काय नाशिकला गेलते काय?
खिडकी पाय बरं लागली सगळे पाय.
का ग नाशिकला गेलते?
काय ते खिडकी नाही खिडकी.
नाही. मग असे कसे कुंभारीवरून आले? चला आता कालच्या नंतरचा आजचा दुसरा दिवस आहे आणि मी आली आहे संगमनेरला. तर म्हटलं संगमनेरला आले तर तुम्हाला हे जे नेहरू गार्डन आहे तर हे दाखवा. तर थोडा वेळ उघडं होतं, म्हणजे जवळजवळ 9:30 वाजले होते मी आली होती. आणि मग हे 10 वाजेपर्यंत गार्डन उघडं असतं. तर म्हटलं सावलीला बसावं, कारण बाहेर खूप ऊन लागत होतं. मग आले तर मग तुम्हाला जिथून बसलेली आहे ना तिथूनच दाखवते. आणि आता काय गार्डन बंद होईल, तर मग अर्धा एक तास, अर्धा तासच राहिलेला आहे. तर म्हटलं आता बसावं आणि हे थोडंसं शूट करा. तुम्हाला दाखवते गार्डनमध्ये हे प्राणी पक्षी असं हे पुतळे बनवलेले आहे. आणि इथं मुलांना खेळायला जागा आहे, मस्तपैकी छान छान लावलेले आहे, घसरगुंडी वगैरे सर्वच छान गार्डन आहे. हे पहा किती मोठे मोठे जिराफ, बदक, छान प्राणी इथं बसते. आम्ही जेव्हा इथं संगमनेरला राहत होतो ना तेव्हा मी सोनूला घेऊन यायची इथं. रेल्वे जे आहे रेल्वेमध्ये बसलेलं पण आहे, यायचं असं संध्याकाळी. रेल्वे म्हणजे लहान मुलांची रेल्वे. आणि इथं आहे ना कावळ्यांचे भांडणं चालू आहे बरं का, तुम्हाला दाखवते कावळ्यांचं काय चालू आहे काय माहिती. केव्हाचे बसलेले कावळे. साफसफाई चालू आहे अजून गार्डनमधली.
चला, आता जवळजवळ वाजला आहे 1:30 1:45 आणि आत्ताच आले मी संगमनेरहून. गावातून मला काका घ्यायला आले होते. गावातून मला भेटलं सिमेंट घेतलं मी, सिमेंट आणलं आणि ते ना सगळं बुजून टाकणार आहे. काय करू, तर 10 रुपये किलोने भेटलं ते. आणि इकडं नागली पण घेऊन आले संगमनेरहून. नागलीच्या पापड्या बनवायच्या आहे. आणि काकांचं घड्याळ आणलं दुरुस्त करून, म्हणजे सेल टाकायचं होतं तेवढं आणलं. आणि फॉर्म भरायला गेली होती मी, म्हणजे आणि फॉर्म तर म्हणजे मी फक्त आमचे प्रेफरन्स जनरेट करून आले. अजून ते प्रेफरन्स भरायचे आणि मग पुन्हा ते लॉक करून यायचं आहे. तर पुन्हा उद्याचा दिवस सोडून परवा जाणार आहे, कारण उद्या सर्व ते शाळा सिलेक्ट करायची आहे मला. तर चला, आता आलेली आहे, आता तोंडात पाय धुते आणि थोडा वेळ आराम करते, कारण ऊन पण इतकं आहे ना, बघा ना, खूप ऊन पडलेलं आहे ना असं. तर म्हटलं पायी पायी नकोच. आणि हे नागलीचं होतं ना, त्याच्यामुळं ओझं घेऊन यायचं आणि ते उन्हात यायचं आणि बरंच लांब आहे ना इथून गावापासून इथं. तर काकांना म्हटलं या, तर बरं झालं आज सगळी कामं झाली. म्हणजे मला सिमेंट पण भेटलं बघा, काकांना मिळत नव्हतं. <laughs> काका किती वेळा गेले गावात आणायला पण नाही भेटलं, पण मला भेटलं. योगायोगाने होतं तिथं. आता कोकिळाचा आवाज यायला लागला. संध्याकाळी कोकिळा आली आहे आणि म्हटलं बघूया याच्यामध्ये कॅप्चर होते का नाही. तर आवाज कॅप्चर, आवाज झाला पण ती काही दिसून नाही राहिली. संध्याकाळ झालेली आहे, पक्षी सर्व परतलेले आहे आणि इकडं कोकिळ कू कू सुरू आहे. आता कुठं बसलाय, जर पुढे गेली ना तर उडून जाईल. पाणी देऊन देऊन हे आंब्याचं झाड बरंचसं दाटसर झालेलं आहे. खूप दाट सावली पडते बरं का दुपारचं असं. पण काय होतं, उन्हाच्या झाडा पण तेवढंच राहतात. म्हणजे काय होतं, वारं तर वाहतं, म्हणजे झाडाखाली थंडगार सावली भेटते, पण तिकडून असं वारं आलं ना तर असं गरम गरम हवा पण लागते इथं असं.
ते तिकडं कोकिळ गेलाय आता. चला म्हटलं तुम्हाला कोकिळ आलेला आहे, दर्शन घडवते, पण कसलं काय तो दिसला पण नाही. दिसेल असं थोडंच पुढं ना मागं. ही बघा मुंग्यांनी काढलेली सगळी वाळू. आता ही वाळू काय करते, गोळा करते. आता ही काय करते, वाळू गोळा करते. आणि इथं आता काल सिमेंट आणलेलं आहे ना, त्याच्यासाठी आता ही वाळू लागून कशी जमिनीतून वर काढली, अगदी बारीक बारीक. हे सगळं सरकावं लागणार आहे मला. कुठून मला सरका आतून काय करावं बाई मुंग्यांना आता, सगळं पाठीमागच्या बाजूनेच निघू राहिली इकडंच.
तर चला माझ्या मैत्रिणींना, आजचा जो लॉग आहे जवळजवळ 3 दिवसाचा आहे आणि हे अक्षय तृतीया दुसऱ्या दिवशी होती, म्हणजे अक्षय तृतीयापर्यंतचा आदल्या दिवशीचा हा लॉग आहे. तर मी अक्षय तृतीयाचा लॉग मी लगेच टाकून दिला होता ज्या दिवशी, म्हणजे दुसऱ्याच दिवशी, पण हे राहिले होते आणि म्हटलं मग आता हे पण आता आपण सगळं एडिट करून मग वगैरे हे टाकून देऊ. तर चला मग आता आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन लॉगमध्ये. मुंगी आता खूप होऊ राहिलेले आहे, आता काय करणार आहे तर ही सगळी वाळू काढते आणि सिमेंटमध्ये घालून पुन्हा दुसऱ्या दिवशी आता हे लावून.